नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर पोलीस भरती संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांनी मला मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न विचारले आहेत की नेमकी नवीन पोलीस भरतीचं जी आर कोणत्या महिन्यामध्ये येणार आहेत. तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहेत की नेमकी आपलं पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की ग्राउंडची सुरुवात कधी होईल, म्हणजे S R P F संदर्भात तर त्याला मी माहिती दिली, पण पोलीस शिपायाचं याच्या संदर्भात काही माहिती समोर आलेली आहेत का, तर त्याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. फॉर्म भरण्यासंदर्भात जे तुम्ही प्रश्न विचारलेत मला, तर तेही डाऊट्स मी तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहेत. आणि वयोमर्यादा संदर्भामध्ये मला जे मोठ्या प्रमाणामध्ये मुलं कमेंट्स करत आहेत की नेमकी आम्हाला वयोमर्यादेमध्ये वाढ करून मिळेल का, तर जे तुमचे जे प्रश्न आहेत तर त्याच्यामध्ये काही मुलांनी मला मोठ्या प्रमाणामध्ये याच्या संदर्भात प्रश्न विचारलेले आहेत, तर तेही बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये आपण. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर आपल्या इंस्टाग्रामवरती तुम्ही जॉईन होऊ शकता, कारण की तिथे जे तुमचे जे प्र प्रश्न असतील तर मला तुम्ही विचारू शकता इंस्टाग्रामवरती. तर त्याचे जे आपल्या अबाउट सेक्शनमध्ये लिंक आहेत तर तिथून तुम्ही इंस्टाग्रामवर मला फॉलो करू शकता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तुमच्यापैकी भरपूर मुलांनी मला विचारले की नेमकी नवीन पोलीस भरतीचं जी आर कधी येणार आहे. तर जी आर संदर्भात जर माहिती बघायची झाली तर मार्च महिन्यामध्ये जे आपल्याला जी आर संदर्भात सविस्तर माहिती येणार आहेत. आणि ह्याच महिन्यामध्ये जे आपल्याला रिक्त जागेचा अहवालसुद्धा समजून जाईल, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पद रिक्त आहेत, तर याचा सविस्तर जो अहवाल आहे तो याच महिन्यामध्ये आपल्याला समजेल. तर येणाऱ्या काळामध्ये जे रिक्त जागेचा अहवाल जाहीर झाल्यानंतरच जे आपले जी आर संदर्भात जे अपडेट येऊन जाईल आणि फॉर्म भरण्याची जी सुरुवात आहे मी तुम्हाला पूर्वी सांगितलं, मार्च लास्ट आठवडा किंवा एप्रिल महिन्यामध्ये जे नक्कीच आपले फॉर्म भरण्यास शंभर टक्के सुरुवात होईल. आणि मे जूनमध्ये जे आपल्या ग्राउंडची सुरुवात होईल, कारण की उन्हाळ्यामध्येच जे आपल्या ग्राउंड सुरुवात होणार आहेत, पण ते ऑगस्टमध्ये जे आलेले आहेत तर ते एस आर पी एफच्या संदर्भात आहेत. तर शिपायाचं जे आणि आपलं पोलीस भरतीचे जे ग्राउंड आहेत तर ते उन्हाळ्यामध्येच सुरू होईल. जशी त्याच्या संदर्भात अपडेट येईल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल आणि तुमची तयारी पण चालू असणे गरजेचे आहे. भरपूर मुलांचा प्रश्न वयोमर्यादा संदर्भात आहे, नेमकी वयोमर्यादामध्ये आम्हाला वाढ करून भेटेल का, तर याच्या संदर्भामध्ये जे मित्रांनो पोलीस भरती निघण्यापूर्वीच जे तुमचे डाऊट्स क्लिअर होणार आहेत, म्हणजेच काय तर याच्या संदर्भात शासन निर्णय शंभर टक्के घेणार आहेत. आणि ज्याही मुलांचे वयोमर्यादा संपलेले आहेत आणि काही दोन तीन महिने बाकी असेल तर त्यांनी तयारी चालू राहू द्या, कारण की तुमची वयोमर्यादा संपण्यापूर्वी जे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि फॉर्म भरल्यानंतर जे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाहीत. तर ज्या मुलांचे संपलेले आहेत त्याच्या संदर्भात जे येणाऱ्या काही काळामध्ये पोलीस भरतीमध्ये अपडेट येईलच त्याच्या संदर्भामध्ये, तर मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवून टाकेल. आणि जर तुम्ही जर नवीन असाल, तुमचे काही पर्सनल क्वेश्चन असेल माझ्यासोबत, तर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करून तुम्ही तिथे टाकू शकतात, कारण की मी आत्ताच नवीन तिथे अकाउंट उघडलेलं आहे.